चला शरणात पाया पडणे येते. जय मल्हार. समध्यांची चव्हाण आत्या. आज आखाडातला शुक्रवार आहे, तर आपण हिरव्या मिरचीची आमटी करायची. ही हिरव्या मिरचीचं वाटण, हिरवी मिरची, धन, कारळ, कांदा भाजून घेतला आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे. ही समजा भाजून घ्यायचं आणि हिरव्या मिरचीची आमटी खाऊन बघायची, एकदम झणझणीत. ही डाळ घातलेली शिजायला. म्हटलं चला आता आपलं निवद करूया नाही बे. काळूबाई म्हण, लक्ष्मी आई म्हण, याल्लमा म्हण, समध्यांचा अवतार एकच आहे, माता पार्वतीचा. <clears throat> अग देवीला जाण्याची ग बया मलाच पडली घाई. अग आखाड आखाड महिना न पुढे श्रावण लागलाय बाई. अग आखाड आखाड महिना मोर श्रावण येणार बाई ग. आखाड आखाड महिना मोर श्रावण येणार बाई ग. खरे का खोटं आहे? याला माझ्या श्रावण येणार का नाही? जय मल्हार. पाया पडणे येतंय शरणात. आता लक्ष्मी यायचं चांग भलं कमिट करायची समध्यांनी. समध्याची चव्हाण आत्या समधी सुखी राहा, आनंदी राहा, आत्याचा आशीर्वाद आहे.